नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनव बनवणार आहोत गाड्या गाड्यावरचा वडापाव. तर इथे मी कोथिंबीर घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहेत, पाच मिरच्या घेतल्या आहेत, आलं घेतलं आहे आणि दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. तर याच्यामध्ये लसूण आणि आलं भरपूर घालायचं आहे. तर तुम्हाला जर लसूण जास्त आवडत नसेल तर कमी करू शकता आणि मिरच्या जर जास्त अजून स्पायसी हवा असेल, वडापाव जास्त तिखट हवा असेल तर मिरच्याही ॲड करू शकता. तर इथे मी जास्त तिखट नाही बनवणार वडापाव, त्याच्यामुळं मी पाच मिरच्या घेतल्या आहेत. तर ह्याचं आपल्याला मिक्सरमध्ये घालून वाटण तयार करायचं आहे. तर इथं मी मिक्सर घेतला आहे, याच्यामध्ये या मिरच्या घालत आहे सर्व आणि लसूण, यानंतर कोथिंबीर, यानंतर आपल्याला आलं आहे ते चिरून घालायचं आहे. तर मी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या स्टेप्स टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा आणि पूर्ण पहा. तर इथे मी आलंही टाकत आहे आणि याचं वाटण तयार करून घेत आहे. इथे आपलं वाटण बनवून तयार आहे. इथे मी पाच म बटाटे घेतले आहेत उकडून, तर ते पहिले मी मॅश करून घेते. तर जास्त एकदम बारीक मॅश नाहीत करायचे, थोडं थोडं असं मोठं मोठं बारीक करायचं आहे. खाताना ते असे थोडे बटाटे लागले की छान लागतात, त्याचे पीस असले थोडे की मग छान वाटतं वडा खाताना. तर मी अशा पद्धतीने मॅशरने मॅश करून घेते. बटाटेही खूप छान शिजले आहेत, मॅश होत्यात बरोबर. इथे आपले सर्व बटाटे मॅश करून झाले आहेत. तर पाहू शकता जास्त बारीक नाहीत करायचे, असे छोटे छोटे पीस राहून द्यायचे याच्यामध्ये. तर आपण पुढची प्रोसेस करूया.
तर आता आपण वड्या वडा बनवणार आहोत, त्याच्यासाठी भाजी बनवणार आहोत. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा तेल घालते. तर भाजी बनवताना तेल जास्त वापरायचं नाही, नाहीतर ती बटाट्याची भाजी तेलकट होते जास्त. तर आता मी यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी छान तडतडली आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालते आणि त्यानंतर कढीपत्ता घालते. कढीपत्ताची अगदी ताजी पानं घ्यायची आहेत. तर इथं दहा बारा कढीपत्ता घातलेले आहेत पानं. तर यानंतर यामध्ये आपल्याला हे वाटण जे केलेलं होतं, मिरची, कोथिंबीर, आलं लसूण, ते घालायचं आहे. इथे आपलं वाटण छान परतलेलं आहे. यामध्ये खूप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर भरपूर घालायची. तर तेलामध्ये परतून घेतल्यानंतर कोथिंबीरचा टेस्ट छान येते. कोथिंबीर परतली की एकदम थोडीशी हळद घालायची आहे, जास्त हळद नाही घालायची, नाहीतर जास्त हळद घातली तर आपली भाजी कडवट होऊ शकते, त्याच्यामुळं थोडीच घालायची आहे हळद. यानंतर मी मॅश केलेले बटाटे आहेत ते घालणार आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाला बटाट्याला व्यवस्थित लावून घ्यायचा सगळीकडून. हळद थोडीच घालायची आहे याच्यामध्ये.
भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. तर यानंतर आपण यामध्ये भाजीच्या प्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातलेलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मीठ मिक्स झालं की भा भाजी आपली शिजलेली असल्यामुळे जास्त नाही परतायची. मीठ घातलं की थोडंसं परतून गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे हे. तर मी हे आता थंड होण्यासाठी ठेवत आहे. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण वड्यासाठी जे पीठ लागणार आहे ते बनवून घेऊया. आता मी आपल्या वड्यासाठी जे बॅटर लागणार आहे ते तयार करायला घेणार आहे. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे चाळून. तर ते मी यामध्ये बॅटर तयार करायला घेतलेलं आहे. तर यामध्येच आपण मीठ घ्यायचं आहे. हे मीठ घालून झालं की आपण थोडासा सोडा घालायचा आहे. यानंतर मी यामध्ये थोडेसे गरम तेल घालणार आहे. तर इथे पाहू शकता, तर थोडंसंच घालायचं आहे, एक दीड चमचा. तर गरम तेल घातलं की काय होतं, आपला वडा आहे तो कच्चा राहत नाहीये आतून. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने बॅटर तयार करायचं आहे आपल्याला, थोडं थोडं पाणी घालून हलवत राहायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. इथे आपलं बॅटर रेडी आहे. तर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही याची कन्सिस्टन्सी. तर अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपण.
तर यानंतर आपण हे वडे तयार करून घेऊ. तर इथे ही भाजी आहे ती पण थंड झालेली आहे. तर आपण याचे असे गोल आकारात गोळे तयार करून घेऊ. तर जशा आकाराचे आपल्याला हवे आहेत त्या पद्धतीने करून घ्यायचे आहेत. गोल हवे असतील तर गोल करून घ्यायचे किंवा मग असे गोल करून परत सपाट बनवले तरी चालतात. तर मी आता सर्व गोळे करून घेते. तर इथे मी सर्व गोळे तयार करून घेतले आहेत. तर आपल्याला ज्या आकारामध्ये हवे आहे त्या आकारामध्ये आपण करू शकतो. तर बाहेर गाड्यावरती मोठ्या आकाराचे असतात, पण मी इथं घरी केले आहेत, लहान आकाराचे बनवले आहेत. तर आता आपण हे तळून घेऊया. इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर हे आता या पिठामध्ये बॅटरमध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचं आहे आणि असं तेलामध्ये सोडायचं आहे. तर त्याच्या कडेने जो लेयर आहे तो पातळच ठेवायचा आहे, जास्त जाड नाही ठेवायचा आपल्याला. तर इथे पाहू शकता वडे छान तळत आहेत. तर हे साईडला जे आपले वडे टाकताना पडलेलं आहे पीठ ते आपण काढून घ्यायचं आहे. यापासूनच आपण चटणी बनवणार आहोत. इथे आपले वडे तळून झाले आहेत, तर मी काढून घेते. इथे आपले सर्व वडे तळून झाले आहेत. तर यानंतर आपण जे पीठ शिल्लक आहे ते तळून घेऊया, म्हणजे त्यापासून आपल्याला चटणी बनवता येईल. तर मी आता याप्रमाणे यामध्ये सोडणार आहे जे पीठ शिल्लक आहे ते आपल्याला चटणी बनवण्यासाठी.
तर इथे पाहू शकता आपल्याला चटणीसारखी चटणीसाठी जो चुरा लागणार आहे तो बनवत आहे मी. तर तो असा चांगला लाल भाजून घ्यायचा. तर हा चुरा चांगला लाल भाजला आहे, तर मी हा काढून घेते प्लेटमध्ये. यानंतर आपण मिरची भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. इथे आपली मिरची ही तळून झाली आहे. तर मिरचीवर आपण असं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर यानंतर आपण वडापावमध्ये घालण्यासाठी चटणी बनवणार आहोत. तर इथे आपण तळलेला तो चुरा होता तो घेतला आहे. त्याच्यामध्ये ह्या दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्याची सालं न काढताच घ्यायची आहेत. तर याचं वाटण चटणी तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची. यामध्ये थोडी एक चमचा मिरची पावडर टाकत आहे मी. तर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपला गरमागरम वडापाव रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून नवीन रेसिपी अपलोड केली की नोटिफिकेशन येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.